प्रिन्स मित्रमंडळ देवपूर धुळे शहरच्या वतीने गणेश उत्सव निमित्त गणरायाचे भव्य स्वागत, भव्य मिरवणूक संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील देवपूर परिसरातील प्रिन्स मित्रमंडळचे संस्थापक अध्यक्ष अमित बोरसे व पैलवान मिलिंद आवटे यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्ताने धुळे शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात येत असते. गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी आज धुळे शहरातील संतोषी माता चौकातून भव्य अशी गणरायाची मिरवणूक अतिशय ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण वर्ग या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी प्रिन्स मित्रमंडळ देवपूर धुळेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष अमित भाऊ बोरसे व पैलवान मिलिंद आवटे यांच्या मार्गदर्शनात सदर या ठिकाणी गणेश उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने भव्य मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज राजाचा. अरे ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची? छत्रपती शिवाजी महाराज राजाचा. अरे ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची?
प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि त्रेचाळीसावं मंडळाचं वर्ष, स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी. तेवीस तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात, तर त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ सात दिवस किंवा आठ दिवस अगोदर मूर्तीची अ, आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळामध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याचे स्पर्धा वगैरे, या सर्व काही स्पर्धे आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचे आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव अ, गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र मित्र परिवार यांच्या वत- आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू बघू शकता, जगाचा राजा म्हणतो मी, जगाचा राजा श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाची आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले, अं, प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुळे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक.